वऱ्हाडातले शेगाव हे गाव प्रसिद्ध झाले ते श्री संत गजानन महाराजांच्या वास्तव्यामुळे. संत गजानन महाराज शेगावात माघ वद्य सप्तमीच्या दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी प्रगटले. तो दिवस होता तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर. श्रीदेव पातकर यांच्या घरी बाहेर टाकून दिलेल्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना बंकटलाल अगरवाल यांना ते दिसले. श्री गजानन महाराज हे परमहंस संन्यासी होते. त्यांची अवधूत अवस्था असल्यामुळे त्यांना दंड, भगवी वस्त्रे अथवा कोणत्याही अन्य लक्षणांची आवश्यकता नव्हती. त्यांनी स्वतःच्या या संन्याश्रमाचा उच्चार अनेक वेळा करून दाखविला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी परमहंस संन्याशाच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शन दिल्याचेही अनेक उल्लेख श्री गजानन विजय ह्या पोथीमध्ये आलेला आहे.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जड मुढ ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगताशी. ते तू तत्व खरोखर निसंशय असशी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुढ ताराया. जय देव जय देव.